लोकसभेच्या पराभवानंतर सरकारला लाडका भाऊ छोटा भाऊ आठवू लागला अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मिळणाऱ्या मदतीला विरोध नाही तर बहीण आणि भावाला दिल्या जाणाऱ्या मदतीतल्या तफावतीला विरोध असल्याचं राऊत म्हणाले. लाडक्या बहिणीला दीड हजार नव्हे तर दहा हजाराची मदत मिळायला हवी असं राऊत म्हणाले.
निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे, त्याच्यावर ते प्रश्नचिन्ह निर्माण केले. आता लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे रुपये आणि लाडक्या भावांना मला वाटतं बारावी पास झालेल्यांना सहा हजार आणि पदवीधरांना दहा हजार. आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे, ती घर चालवते, घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार.
तर संजय राऊत यांनी या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. बहीण आणि भावाच्या मदतीमध्ये तफावत का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. बहिणीला पंधराशे रुपये दिले जातात, भावाला मात्र मोठी रक्कम. लोकसभेच्या पराभवानंतर छोटा भाऊ आठवला असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.